संडास लागली मला.
निघ निघ चल. खाती मरणाचं इथं. चल निघ चपली तू आल्या रस्ता धर. इथं यायचं ना तर साधं यायचं, नाही तर यायचं नाही. त्यातलं रडकं तोंड करायचं नाही माझ्यापाशी. हो, माझ्या बात रडायचं नाही इथं दिवस मला खेळायला.
माझ्या नवऱ्याला तुमचं ना मला दवाखान्यात न्या, माझं पोट बिघडलंय, मला लूज मोशन झाली.
काय झालंय? कशाने? मग जरा कमी खावा, मचा मचा चालूच आहे सदा. हा हाय का यंत्र तोंडावर काही? आणि पोटात दुखत आहे, संडास लागली.
दवाखान्यात न्या की आता.
मी नाही नेत. खायला कमी खायत नाही का?
मग काय पोटाच्या
हा कितकाला दडची तुला लाज वाटते का?
काय पोटाच्या पोटात बसतंय तेवढंच खाते ना.
होय, काय काय खातीस तुम्हाला सांग बरं? भात खाती, चपाती खाती, भाकर खाती, चिवडा खाती आणि पोटात दुखत म्हणते. कशाने दुखत आहे ग? हा
संडास लागली मला,
जातो का ना दवाखान्यात? ते गोळ्या आणून खाऊन बस झोप इथं. वरडू नको दिवस माळायच्या वेळेला आता.
दवाखान्यात घेऊन जा की मग मला.
जा ना मग असले पैसे तर ते हिंडतय बोंबलं तिकडं माझ्या मुळावर आली सीता आता. हा
पैसे मी जाते माझी माझ्या दवाखान्यात, पैसे तरी द्या.
माझ्या नाहीत पैसे फैसे. हो,
मी हितच मग मेले तर तुमच्याच लोक म्हणते हे एवढं दुखत होतं, दवाखान्यात सुद्धा नाही नेलं सासून.
मी लोकांना सांगेल मरणाचं खाती ही. हो, काय काय खातीस तुम्हाला सकाळपासून काय काय खाल्लं सांग बरं तू.
तुम्ही नाहीत का खात चपाती?
मी काय खात नाही, मला काय होत नाही. हो,
येऊन जाऊन माझ्या खाण्यावरच करतात तुम्ही.
तू खातीस लई.
मा पोटाला लागतंय तेवढं मी तरी काय करू हो?
अरे हेच कालचं किती वा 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 करतीस खातीस निमसता. हा यंत्रणा ठेव की खाली आवरून सक. हा नाही आपल्याला सोसत कशाला खात असतीस का?
बरं द्या की पैसे आता.
<coughs> मी रुपया देत नसते.
एवढं बी कुणी नसतं धटकाळजाचं, तुम्ही लय धटकाळजाचं का?
आणि असू दा मी हो हाय धट काळजाची.
मग संडास लागू लागू मरून जाईन मी, माझ्या शरीरातलं सगळं पाणी संपून जाईन.
<coughs> जायचं सरकार दवाखान्यात ऍडमिट व्हायचं. सिव्हिलला जा ना. काय झालं नाही झालं तिथं सिव्हिलला आहे ना मोठा दवाखाना, चिठ्ठी सुद्धा पैसे नाही तर जा तिथं.
पण तुम्ही नाही की मला दवाखान्यात तिथं,
मी नेणार नाही कुणाला. हो, नाका परशी मोती जड काय का
मी हिथंच बसणार आहे. मी हालत
मी हे झाली.
एवढंच चूक केली मी. तुम्हा
चल निघ चल.
तुम्हाला दवाखान्यात तर न्यायचं नाही, पण माणसाचं आणखीन दुखायला लावता तुम्ही. तुमचं बोल ऐकू बोलणं ऐकूनच मला लागली संडास, जाते मी आता.
कशाने कशाने दुखत आहे? कशाने म्हणा कशाने निघ. कशाने लागली सांग. ठेवच्या पोरला इकडे निघ तू भर रस्ता ठेवच्या पोरला इथं माझ्यापाशी. आजा पाच ठेवायचं जायचं नाही, निघायचं. हो चल निघ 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 चल.
मी बी राहते की.
खाती मरणाचं इथं दवाखाना दवाखाना करते. निघ हे चाली चल. माझ्या पाच इथं थांबायचं नाहीस माझ्यापाशी तू. हो तिथं चालली नाही चप्पल, नाही चप्पल माझी ती माझी चप्पल चालली ती.
चप्पल आहे चप्पल ती तिथे, म्हणजे तुम्ही माझ्या चपलीवर बी कब्जा करा
हो चल निघ.
आणि न्या की दवाखान्यात.
हे भारी आहे तर हो आहे घरी मला हाणतो काय तू? चल निघ चपली तू आल्या रस्ता धर. इथं यायचं ना तर साधं यायचं, नाही तर यायचं नाही. हो तसलं रडकं तोंड करायचं नाही माझ्यापाशी. हो, माझ्या बात रडायचं नाही दिवस मला खेळायला.
माझ्या नवऱ्यालाच तुमचं नाव सांगते.
सांग जा, नवरे तिचं बी बघते भाड्याचं, तुझं बी बघते. नखरे लावलेत काय? हा
जाते मी माझ्या.
नेक्स्ट. आणि पुन्हा सा- सांगितलं नाही म्हणशील बघ, तुझं कराने घेऊन यायचं नाही. ए चल होते ना झाकणा तू यायचं नाही, इकडं जायचं हो इकडं.
तू तुम्ही रात्री झोपताना कानातले काढून ठेवतात का कानातच असतात?
धर ना, मी देते तुला काढून देऊ का? देऊ?
मग मी बघते आता रात्री.
हा डाका घालती काय माझ्या घरावर?
कानातले काढून ठेवा, तुमच्यासाठी सेफ राहीन ते.
बरं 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 कान काढून तोडून घेऊन जातील का काय?
का
हा
आता नका, मी मी सांगत नाही तोंडाने.
बरं बरं जा ना तू.
मला हकलून लावलंय ना तुम्ही घरातलं.
काही काही जर घरातलं गेलं ना मी तुझं नाव घेईन.
तुम्ही मला घरातलं हकलून लावलंय ना.
काही जर माझ्या रुपया जरी गेला ना मी तुझं नाव घेईन.
तुमचे कानातले तर बघा उद्या कसे जाते ते.
बरं बघत आहे ना तुझं कसं काय ते. तुझं जगणं मुश्किल करीन. नखरे लावलेस काय? हा.